आज आपण अगदी हॉटेलमध्ये मिळते तशी पार्टीसाठी किंवा स्नॅक्ससाठी म्हणून ही गोबी मंचुरियन बघणार आहोत. अगदी कमी साहित्यामध्ये आणि ही सगळ्यात अगदी सोपी मंचुरियन आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. इथं मोठा असा मी फ्लॉवर घेतलेला आहे. फ्लॉवर घेताना जसे तुरे किंवा फुलं मोठी असतात ना, तसा फ्लॉवर बघून घ्यायचा. आता हा फ्लॉवरचे आपण हातानंच अशी वेगवेगळी फुलं क कट करून घेणार आहोत. अगदी बारीक चिरून घ्यायचं नाही, मोठे मोठे अशी फुले आपण कट करून घेणार आहोत. इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला मोठमोठी अशी ही फुले कट करून घ्यायची आहेत. म्हणजे ते फुलं आहेत ना, ती आपल्याला तळायला पण खूप सोपं जातं आणि मग दिसायला पण खूप छान दिसतात. हे हातानंच करायचे आहेत, कारण सुरीनं बारीक केलं तर त्याची फुले आहेत ती तुकडे वगैरे होऊ शकतात. याप्रमाणे मी इथं फ्लॉवरची ही फुलं कट करून घेतलेली आहेत. आता एका कढईमध्ये मी पाणी तापवायला ठेवलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक चमचाभर मु मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता ही फु फ्लॉवरची जी फुलं आहेत ती ह्यात घालून आपल्याला एक उकळी आणून द्यायची आहे. म्हणजे हलकेसे ते मऊ होतात आणि मग तळायला पण ते आपल्याला सोपे जातात. आणि त्यातलं जर काही घाण असेल किंवा एखादी आळी वगैरे असेल तर ती पण निघून जाते. झाकण लावून हे आपल्याला एक पाच मिनटंच उकळून घ्यायचे आहे. इथं उकळी आलेली आहे. आता आपण झाऱ्याच्या साहाय्यानं ही आपण सेपरेट करून घेणार आहोत. ह्यातलं पाणी आहे ते पूर्णपणे नितळून जायला पाहिजे, पाणी राहता कामा नये. त्यामुळे एखाद्या चाळणीमध्ये हे नितळत ठेवला तरी पण चालेल. हे बघा, इथं मी चाळणीमध्ये ठेवलेलं आहे. यातलं पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. आता ह्याचं बॅटर तयार करण्यासाठी इथं मी पाव कप मैदा आणि पाव कप कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. जेवढी तुमची क्वांटिटी आहे त्याप्रमाणे तुम्ही ह्यात पीठ ॲड करा. अर्धा चमचा मिर पावडर घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता ह्याचं आपल्याला भजीला आपण जसं पीठ भिजवतो त्याप्रमाणे ह्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट करायचं नाही आहे. अगदी भजीला आपण करतो त्यापेक्षा थोडंसं सैलसर केलं तरी पण चालेल. थोडंसं पाणी घालून ह्याचं आपण बॅटर तयार करून घेऊया. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं स्लरी बॅटर असायला पाहिजे, म्हणजे ते ब प्रत्येक फ्लॉवरला ते कोट झालं पाहिजे. आता ह्याच्यात आपण फ्लॉवर घालून घेऊया आणि हे हलक्या हातानंच मिक्स करून घ्यायचं आहे.
असं चमच्याच्या साहाय्यानंच करा म्हणजे फ्लॉवरचे तुकडे होणार नाहीत. इथं बघू शकता प्रत्येक फ्लॉवरला ते छान असं कोटिंग झालेलं आहे, म्हणजे ते तळायला सोपं जातं आणि खूप असं क्रंचीनेस येतो त्याच्यात, कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे त्यामुळे. आता तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याची फ्लेम आहे ती मीडियमवर करायची आणि एक एक फुले आपण ह्याच्यात सोडून घ्यायची आहेत. ही मंचुरियन करायला अगदी सोपी आहे आणि कमी साहित्यामध्ये होते आणि पटकन पण होते. बाकीचे मंचुरियन करायला जरासा वेळ लागतो, कारण पण ही मंचुरियन करायला खूप सोपी आहे. आता हे मीडियम आचवर आपल्याला एक बाजू तळून झाल्यानंतर मग हलक्या हातानं आपण पलटून घेणार आहोत. याला जास्त तळायची पण गरज नाहीये, पटकन तळले जातात. इथं बघू शकता छान असे तळले तळा लागले ते. एक दोन से मिनिटानं आपल्याला हे लगेचच काढून घ्यायचे आहेत. जास्त कलर ह्याचा डार्क करून घ्यायचा नाही आहे. हे बघा इथं दाखवल्याप्रमाणे तळून झाले की लगेच काढून घ्यायचे आहेत. याप्रमाणे आता हे सगळे फ्लॉवरचे जे फुलं आहेत ती ती मी तळून घेणार आहे. आता हे सगळं तळून झाल्यानंतर आता ह्याचा सॉस बनवून घेऊया. सॉस बनवण्यासाठी आपल्याला अशी लोखंडाची पातळ कढई घ्यायची, म्हणजे त्याचा स्मोकी फ्लेवर येतो. आता कढईमध्ये एक चमचा ते तळलेलंच तेल घातलेलं आहे. त्याच्यात आपल्याला लसूण आणि आलं छान असं हाय फ्लेमवरच हे करून घ्यायचं आहे. लसूण फ्ल आणि आलं थोडंसं तळून झाल्यानंतर त्यात कोथिंबीरीची थोडंसं कोथिंबीर घालून बारीक चिरून घालायची आहे. आता जास्त तळून घ्यायचं नाही आहे आपल्याला. आता उभा बारीक चिरलेला इथं मी कांदा वापरलेला आहे. जर तुमच्याकडं कांद्याच्या पातीचा कांदा असेल तर तो वापरला तरी पण चालेल. एक दोन ते तीन सेकंद आपल्याला हे मोठ्या फ्लेमवर छान असा तळून घ्यायचा आहे. आता थोडीशी कांद्याची पात घातलेली आहे, तेलातच घातली तर छान असा फ्लेवर येतो. आता लगेचच आपण सॉसेस घालून घ्यायचे आहेत. इथं एक चमचा मी चिली सॉस घातलेला आहे, एक चमचा सोया सॉस घातलेला आहे आणि एक चमचा टोमॅटो सॉस घातलेला आहे. आता हे सॉसेस आहेत ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त केले तरी पण चालतील. एक दोन सेकंद आपल्याला हे छान परतून घ्यायचे आहेत. आता ह्याच्यात आपल्याला एका वाटीमध्ये दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्यात थोडंसं पाणी घालून ह्याचं आपल्याला एक स्लरी बॅटर तयार करून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवरची पेस्ट आपण ह्याच्यात घालणार आहोत, त्याच्यानं थिकनेस येतो, त्यामुळे आपण हे गरम असतानाच कड सॉसेस घालून झाल्यानंतर लगेच घालून घ्यायचे आहेत. कॉर्नफ्लॉवरचं बॅटर घालताना हलवून घाला, म्हणजे कॉर्नफ्लॉवर खालती बसला जातो, त्यामुळे हे हलवून घालायचं आहे. आता लगेचच हाय फ्लेमवर हे एक दोन मिनटं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
सॉसेस छान मिक्स झाले कॉर्नफ्लॉवर कॉर्नफ्लॉवरमध्ये की लगेचच आपण जे आपण तळून घेतलेले कॉ फ्लॉवरचे तुकडे होते ते घालून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला हे खालून आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. झारा आपल्याला खालून हलवून घ्यायचा आहे म्हणजे त्याचे तुकडे होणार नाहीत. याप्रमाणे तुम्ही छान असे हे मिक्स करून घ्या. वरून थोडीशी कांद्याची पात घालून आपले इथं कोबी मंचुरियन तयार झालेलं आहे. मस्त चमचमीत घरच्या घरी तुम्ही पार्टीसाठी आता बनवू शकता. अगदी कमी वेळेत हे गोबी मंचुरियन तयार होतं आणि सेम अशी रेस्टॉरंटसारखी चव लागते. त्यामुळे नक्की ट्राय करा आणि तुम्ही या एकतीस डिसेंबरच्या पार्टीला नक्की असे गोबी मंचुरियन ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुमच्या नातेवाईकांसोबत, फ्रेंडसोबत शेअर करा. Thank you.